सिल्लोड सेना भवन येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध मान्यवरांनी दिल्या भेटी, वाढदिवसाच्या दिल्या शुभेच्छा. आज दिनांक एक जानेवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड येथे आज आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिचिंतन सोहळा हा उत्साहात पार पडला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध मान्यवरांनी शुभेच्छाचा वर्षाव केला. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास खासदार काळे यांच्या समवेत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन किरण पाटील डोणगावकर तसेच माजी सभापती रवींद्र काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. अभिचिंतन सोहळ्याच्या दरम्यान आमदार अब्दुल सत्तार यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा आढावा घेत उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे. या कार्यक्रमास शांततेत व उत्साहात पार पडला आहे. विविध मान्यवरांनी यावेळेस त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.